बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
Eknath Shinde गटाचे उमेदवार तानाजी सावंत यांना राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार राहुल महारुद्र मोटे यांनी विधानसभेच्या रिंगणात फोडला घाम. फक्त एक हजार पाचशे नऊ मतांनी सावंत यांना मिळवता आला विजय. नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सध्या नुकतीच विधानसभा निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये भूम परंडा वाशी मतदारसंघ खूपच गाजलेला. याचं कारण असं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या दोन्ही महाविकास आघाडीतील पक्षांकडून रणजित ज्ञानेश्वर पाटील आणि राहुल महारुद्र मोटे या दोघांनाही एबी फॉर्म देण्यात आला होता. सुरुवातीच्या काळात महाविकास आघाडीमध्ये उमेदवारीवरून तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती, परंतु शेवटच्या क्षणी हा महाविकास आघाडीतील तिढा सुटला आणि राहुल महारुद्र मोटे यांची उमेदवारी फायनल झाली. आणि दुसऱ्या बाजूने शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून आरोग्यमंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजी सावंत यांना उमेदवारी देण्यात आली. तानाजी सावंत आपण एक लाख मतांनी विजय होणार हा विश्वास प्रत्येक सभेमध्ये बोलून दाखवत होते. भूम परंडा वाशी मतदारसंघात आपण दोन हजार कोटींचा निधी आणलेला आहे आणि विकास कामं केलेली आहेत, त्यामुळे माझा एक लाख मतांनी विजय होईल असा विश्वास त्यांना होता.
करा. दोन उभा राहिले काय आणि दहा उभा राहिले का, जनतेने ठरवलेलं आहे विकासाला मतदान करायचं आणि महायुतीचा उमेदवार, धनुष्यबाणाचा उमेदवार एक लाखाच्या मताधिक्याने या ठिकाणी विजय करायचा निर्धार माझ्या मतदारांनी केला.
आणि दुसऱ्या बाजूला राहुल मोटेही आपणच विजयी होणार असल्याचं सांगत होते. मध्यंतरीच्या काळात राहुल मोटे यांनी मनोज जरांगे यांची भेट घेऊन वारंवार जरांगे पाटलांच्या संपर्कात राहिले, त्यामुळे राहुल मोटे आपणच विजयी होणार असल्याचं स्पष्टपणे बोलत होते. निवडणुकीच्या काळात एकमेकांवर टीका टिप्पणी खूप झाली, परंतु तानाजी सावंत यांना राहुल मोटे यांनी निवडणुकीच्या रिंगणात घाम फोडलाय. मंत्री असलेल्या सावंत यांना फक्त पंधराशे नऊ मतांनी विजय मिळवता आला. एवढ्या थोड्या मतांनी विजय मिळवल्यानंतर तानाजी सावंत यांनी केलेल्या विकासावर लोकांनी खरंच मतदान केलं का, हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. भूम परंडा वाशी मतदारसंघात आणलेला दोन हजार कोटींचा निधी विकासावर खर्चच नाही का झाला, हा सुद्धा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. इतक्या कोटींचा निधी आणलेल्या मतदारसंघामध्ये तानाजी सावंत यांना फक्त पंधराशे नऊ मतांनी विजय मिळवावा लागला. याचीही कारणे शोधणे तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे, कारण तानाजी सावंत वारंवार कोणत्या ना कोणत्या वादामध्ये सापडत होते. मध्यंतरीच्या काळात त्यांनी एका शेतकऱ्याची लायकी सुद्धा काढलेली होती आणि दुसरं बोलायचं गेलं तर त्यांनी मराठा आरक्षणावर सुद्धा खूप वक्तव्य केलेली आहेत.
पाहिजे. अजून दोन महिन्यांनी वेगळी टीम निघाली, मग आम्हाला एसटी मधनं आरक्षण पाहिजे, आम्हाला याच्यात पाहिजे. अरे हे कोण आहे? ह्याच्या मागचा कर्ता करिता कोण आहे? तो तुम्हाला आम्हाला माहित असणं गरजेचं आहे आणि हे सगळ्याला माहित आहे, फक्त कुणी बोलत नाही. दोन वर्ष आरक्षण गेल्यानंतर तुम्ही बघतो, आणि आता सत्तांतर झालं की तुम्हाला आरक्षणची खास सुटली लगेच, आम्हाला पाहिजे.
आणि सर्वात महत्त्वाचं विधान म्हणजे महाराष्ट्र भिकारी बनेल पण हा तानाजी सावंत कधीही भिकारी बनणार नाही, हे सुद्धा वक्तव्य संपूर्ण महाराष्ट्राला परिचित झालेलं.
कारखाना चालत चालत खरेदी करायला, असलं खरेदी करायला मला फारसं काय लागत नाही. तुमच्याच लोकांचं काहीतरी गैरसमज झाला असं की आला तानाजी सावंत काय भिकारी भिकारी झाला काय? मी महाराष्ट्राला भिकारी बनवेन, तानाजी सावंत कधीही भिकारी होणार नाही.
या सर्व वक्तव्यांचा विचार केला तर ही सगळी वक्तव्य तानाजी सावंत यांना निवडणुकीत भोवलेली दिसत आहेत. नुसता विकासावर सुद्धा मतदार मत देत नसतात अशा केलेल्या वक्तव्यामुळे तानाजी सावंत यांचा लीड कमी झाला असावा. एवढा हजार कोटींचा निधी आणून सुद्धा जनता नाकारते हे सुद्धा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. परंतु राष्ट्रवादीचे राहुल मोटे यांची शांत आणि संयमी अशी संपूर्ण महाराष्ट्रभर प्रतिमा आहे. याच प्रतिमेचा फायदा आजपर्यंत राहुल मोटे यांना मिळालेला आहे. म्हणूनच या विधानसभेत तानाजी सावंत यांना राहुल मोटे यांनी घाम फोडलेला आहे असं म्हणायला वावगं ठरणार नाही. Special report, Super Maharashtra News, Paranda, Dharashiv.